स्वामी म्हणतात, घडे जो व्यापार तीच तुझी पूजा. व्यापार म्हणजे या जीवाकडून घडणारं प्रत्येक कर्म हे तुलाच अर्पण या भावनेने मी करीन. आणि मग असं घडलं तरच खऱ्या अर्थानं जीवाचा उद्धार. घडे जो व्यापार तीच तुझी पूजा, हो केशवराजा. स्वामी म्हणे. अशा प्रकारे स्वामीजी त्या भगवंताशी एकनिष्ठ भक्त होण्याची अशी भरपूर लक्षणं सांगून ठेवत आहेत. भक्ताची लक्षणं अनेक ठिकाणी वर्णन झालेली आहेत, पण थोड्या वेळात काही सगळं सांगता येत नाही. आपण उत्तम भक्त झालो, त्याचे दास झालो तर निश्चितपणानं भगवंत आमच्यासाठी सहाय्यभूत होईल आणि याबद्दल काही शंका बाळगायचं कारण नाही. म्हणून मूळ पद्यामध्ये महाराज म्हणाले, घेवोनिया हाची धंदा करीतो, घेवोनिया हाची धंदा करीतो. श्रोते हो, स्वामी स्वरूपानंद म्हणतात त्याप्रमाणे चिंतिन ते हो ध्यान तुझे. आणि मग म्हणाले, हिंडे न ती हो तुझी प्रदक्षिणा. जिथे जिथे मी भ्रमण करीन, कारण भ्रमणामध्ये चिंतनाचा विषय नारायणच असेल आणि या कारणानं मी कुठेही फिरत असलो तरी तुझ्याशी माझं सतत अनुसंधान असेल आणि हे अनुसंधान म्हणजेच भक्ती आहे. बालकाला उत्तम प्रकारचं असं सुगंधित द्रव्य लावलं. मुळामध्ये जो जगाला सुगंध देण्यासाठी, आनंद देण्यासाठी जन्माला आलेला, पण हे सर्व उपचार अतिशय प्रेमाने केले जात आहेत. आणि यानंतर बालकाला पाळण्यात ठेवण्याची वेळ जवळ आली. उत्तम प्रकारच्या रत्नाधिक वस्तू वापरून तो रत्नजडित असा पालक सजवण्यात आला. अनेक प्रकारची पुष्परचना त्यामध्ये करण्यात आली आणि बालकाला अतिशय मृदू मुलायम अशा वस्त्रामध्ये गुंडाळून बालकाला
बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, विनायका आदिरूप ओंकारा, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. निद्रा करियाता अविकरा गौरी हराच्या पुत्रा बाळा जो जो रे.
जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां।
महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्वहं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूतिमभ्युपैति सोचिरात्।
जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां।
जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। जय गणेश रक्ष मां। जय गणेश रक्ष मां।